नाथबाबांच्या घरी रोज पुरणपोळ्या व्हायच्या आणि नाथ महाराजांच्या धर्मपत्नी गिरजा मातेने केलेल्या पोळ्या बी अशा सुंदर होत्या. पोळी जर गुळवणीत टाकली तर पोळी जाग्या विगरायची. ओरिजिनल पोळी त्याला म्हणायचं असं. गुळवणीत टाकली की त्याने आत्महत्याच केली पाहिजे, ते इगरून गेली पाहिजे, त्याला ओरिजिनल पोळी म्हणायचं. ना आताच्या पोळ्या I I I. आमचा एक मित्र आहे का जेवायला, त्याचा अंगठा तुटला पण पोळी तुटला, काय लबरची का काय, लयच जड असतात म्हणा काय काय, त्यांना नाहीच मेळ लागत शेवटपर्यंत. स्वयंपाक करणं काय कोणाचं बी काम काय, ते सुद्धा कला आहे, त्याला पाककला म्हणतात. हा, त्याला सुद्धा अन्नपूर्णा मातेची कृपाच लागते. एकाच कुकरमध्ये काय काय माता मावल्या तीन प्रकार करतात, खाली जळकेवाडी, मध्ये करपेवाडी, वर कोरडेवाडी, कोणचा भात खावा बुवा. लाडू फोडा काय काय ठिकाणी दगड न्यावं लागते ते कुणाचं. आणि नवीन मुलींचा तर सध्या स्वयंपाकाचा विषय संपल्यातच जमाय. त्या शिक्षणासाठी बाहेर तिकडं मेस आणि इकडं आईचा लाड मारण्याचा, तिला किचन खोलीत येऊन देत नाही, अजिबात येऊ नको, तो आपला तो मोबाईल आणि व्हॉट्सअप खेळत बस, मी आहे. तुम्ही आहे लग्न झाले का तुम्ही जाणार ना, लग्न झाले तिकडे काय सासू ना आई सुट्टीच नाही. एका पोरीचं झालं लग्न, सासू म्हणले सुनबाई करा पोळ्या, ही म्हणले चपात्याचं पण नाही, पोळ्या कशा करत. आणि युट्यूबला टाकलं, सगळी लिस्ट आली माय बाप. निम्मा स्वयंपाक तयार झाला पण आमटीला मोबाईल स्विच ऑफ झाला निम्यातच, तिला मेळच लागला. मिरच्या किती टाकावं मला, म्हणजे आमटी झणझणीत झाली पाहिजे, कमीत कमी दहा तरी मिरच्या पाहिजे म्हणजे माणसा घरी. अरे मारी ती का काय माणसं, पाच माणसाला पन्नास मिरच्या वाटल्या, नुसती हिरवीगार मिरच्याचीच आमटी केली. म्हातारी किचन खोलीत आली आणि त्यांनी भाजीचा कलर बघितला, त्यांनी कलरवरच क्वालिटी बघला. म्हातारी म्हणली मला भूकच नाही, म्हणा जेवायचं तुमचं तुम्ही बघून घ्या. पण नवरा नुसता उड्याच हाणायचा, बायकोनं भाजी केली बायकोनं. म्हातारी म्हणे मिरची नको खाऊ लय तिखट आहे. ह्यो म्हणला मी खाणार, माझ्या बायकोचं तुला कौतुकच नाही. आई म्हणली खाणार तू जाणार, पहिलाच घास खाला, कानात धुरण डोळ्यातून गळा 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 गळा. त्याची बायको जवळ आली, म्हणले होय व भाजीत काय कमी जास्त तर नाही ना झाले? हो मला नाही ना, भाजी जगातच एक नंबर. म्हणजे डोळ्यात कसं काय पाणी आलं? ते म्हणले आनंदाश्रूत आनंदाश्रू. देऊ का अजून थोडी? नको म्हणला, हे आनंद बळच पचवलाय, म्हणला मरण मी आता, काय स्वयंपाकन काय तरा, सगळा येड्याचा बाजार झालाय. आणि सुनाने एक वाक्य सांगतो, तुम्हाला स्वयंपाक येत नसेल ना तुम्ही सासूलाच आई म्हणा. आजपासून घरी गेल्या गेल्या प्रत्येक म्हातारीला सुनाने आई म्हणायचं डायरेक्ट, आई आई धरू का तुमचं पाय? म्हातारी म्हणेन माऊलीचे ना ठेवलं काय आई, तुम्ही माझ्या आत्याबाई नाही, तू माझ्या आई आताई, मला जन्म दिलेली आई फक्त अठरा वर्षापर्यंत, तुम्ही माझी आई तुम्हाला कावळा शिवेपर्यंत. आणि मग म्हातारी म्हणते बाई दुसऱ्याचं लेकरू आलं मला आई म्हणतो, तू कशाला स्वयंपाक करते, हो की बाजूला मी आहे ना, बसलीच म्हातारी चुली पडून, सुनबाई टीव्ही पडून, तिकडं मालिक लागली तुझ्या तर जीवर रंगला, जॅम झाली म्हातारी धुराणी. आणि जीव ही जगला येड आहे, फक्त गोड बोला आणि घरात एकोपा ठेवा. आपला विषय चाललाय गिरजा मातेने केलेल्या पोळ्या, अशी पोळी गुळवणीत टाकली तर जाग्या विगरायची. आवाज थोडा वाढ मॉनिटरला येतो. आणि त्या पोळ्या खाण्यासाठी सामान्य घरचा बालक तिथे येऊन राहिला होता, त्याचं नाव गावबा. One two three four A B C D क ख ग अ आई, त्याचं काय गंधच नव्हता, ते फक्त खाणे आणि झोपणे तेवढंच काम त्या गावबाकडे होतं. हळूहळू परमार्थाची गोडी लागली नाथबाबाची सांगते पण. पण नाथ महाराजांचा मुलगा होता तो हरिपंडित. चार वेद सहा शास्त्र अठरा पूर्ण त्याच्या पाठ होती, त्याच्यामुळे तो जे हरीच कोणाला घालीत नव्हता. हा, त्याला अहंकार झाला होता. आणि ही तर ती नेमकं जमत नाही, थाप मारा.
अहंकाराचा वारा न लागो राजा,
अंगाराचा वराने लाग राजे
माझ्या विष्णू दादा
भाविकाची भाविकाची भाविका
कल्पनेची बाधा
हो कोणे
माझ्या विष्णू
भाविकाची
भाविकाची भाविकासी
कल्पनेची बाधा
कवने काळी कवने काळी
कवने काळी.
इथं ते जमत नाही. वाकाला शिका. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. नम्रता फार महत्वाची. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. वाकाला शिकाव. लोक म्हणते शिकला तेव टिकला. आहा, जे वाकला तेवच टिकला. ज्याला इलेक्शन मध्ये निवडून यायचे त्याने काम कमी करायचे, फक्त वाकाय शिकायचं. जे हरे जे हरे जे हरे. काम काम फिम कामावर निवडून येण्याचं काय, उलट जास्त काम केलं लवकर पडत. कामाचा निवडून येण्याचा काहीच संबंध नाही. पैसा तर वाटावा लागतो, त्याच्याशिवाय तर कोणी इचरीतच ना. पैसा कचून वाटायचा, नम्रतेची जोड ठेवायची, कामच होणार. भेटवलं
चला.
वाकाला शिका. महापुरे जाडे जाती ते ते लवाळे वाचते. म्हणून तो गोबरे म्हणले लहानपण देगा देवा मुंगे साखरेचा रवा. मुंगी होऊन साखर खायची. दोन चार मुंग्या एकत्र बसल्या आणि एक मुंगी म्हणे मला दिल्लीला जायचंय. सध्या दिल्लीला जाण्यासाठी सगळ्याची गडबड चालू आहे. कोण कोण जाते कळण चारला. आता मुंग्या म्हणजे मला दिल्लीला जा. दुसऱ्या मुंगीने खन कोण कान हे बस म्हणे आथरून बघून पाय पसर, आपलं बजेट किती, आपण बोलतो किती, उच्चाले जीव लावले त्या झपकू काय म्हणले, जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, ए इसरूळ मंगरूळ, इसरूळ मंगरूळ मधून एखादा जर दिल्लीला चालला गुपचूप त्याच्या खिशात जाऊन बसली, नॉनस्टॉप तिने दिल्ली गाठली, तिकीट नाही, बुकिंग नाही, पासपोर्ट नाही, चेकिंग नाही. तिथे गेल्या त्या मुंगीने गावाकडल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. घे म्हणली पुरावा, न्यू पार्लमेंट इन दिल्ली. म्हणले दिल्लीत आले का नाही चांदणी चौकन लाल माल बघ म्हणले. ती म्हणली होय ग, तू दिल्लीला कसं काय गेली ग? मग दिल्लीतली मुंगी म्हणली दिल्लीला यायला दोन गोष्टी गरजेच्या आहेत. हम्म पहिली गोष्ट मी लहान झाले आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. कळतंय का बघा. आणखी पुढचं सांगतो, ज्याला परमार्थात मोठं व्हायचे त्याने विकार सोडा, म्हणजे लहान व्हा आणि माझ्या चोखोबार रूपी मोठ्याचा हात धरा, मोक्ष रूपी दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. हा, पण त्याच्यासाठी वाकायला शिका. लोक वाकतच नाही, तो येडेवणीच करतात.
नाथ महाराजांचा मुलगा हरी पंडित अभ्यास जास्त असल्यामुळे आवाज वाढा मॉनिटरचा, हे तर पावर सोडा रिटर्नचा, ते जे हरेच कोणाला घाले ना. तो नाथ बाबांना एक दिवशी म्हणला, नाथ बाबा राहिलेला रामायण कोण लिहिणार? नाथ बाबांनी काळजी करू नको, राहिलेला रामायण माझा गावबा लिहिल. म्हणले गावबा ते होतं बोहळा आहे. म्हणले असू दे बोहळा, बोहळा असाव पण गाबुळा नसाव. गाबुळा म्हणजे अर्धा पिकला ना अर्धा कच्चा, सगळ्यात भयानक जात. निवळ मूर्ख परवडला किंवा अतिविद्वान परवडला, ही मधली माणसांना धोकाच देणार. कारण मूर्खाला भांडणं करायचं कळत नाही आणि विद्वान माणसं भांडणाच्या भानगडीत पडत नाही. भांडणाचा नाद कोणाला आहे? दोन चार पुस्तक वाचणारेच आम्हाला प्रश्न करतात, कीर्तन करताना धोतर का घालता, मग काय बरमडव करू का? तो आता धर्म मातीत घातला, आम्ही थोडाफार जपतोय, जगू दे ना आम्हाला. पण तसल्यांची संख्या जास्त झाल्यामुळे खऱ्याला त्रास. एक मला जेवण करताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवत असता, म्हणलं मुंग्यात येऊ नाही म्हणता, काय सांगता येड्याला, का हे दोन चार पुस्तकाचे हिथून तू आमचा मालक झाला का काय, तू प्रश्न विचार आणि आम्ही उत्तर देणार. अनंत वाचाळ बरळ ते बरळ तया कायचा गोपाळ पावे अरे. ही माणसं ही चित्र असतात मग. आणि गावबा तर बोहळाय म्हणले, असू दे भोळा, नाहीतरी देव हा भोळ्यालाच भेटत असतो. ले चॅप्टर माणसाचं बी परमार्थात काम नाही, ती तर्कवान असतात, असंच कान तसंच कान, परमार्थात भोळा लागतो. हा श्रद्धावान माणसाचा विषय माय बाबा. गावबा भोळ्या असू दे भोळा. त्या गावबाला जवळ बोलवलं, कृपा कटाक्ष न्याळलेले आपुल्या पदी बैसविले. त्या गावबाला मायबाप नुसता मस्तक हात ठेवला. त्या गावबानं रामायणाचं उत्तर कांडलेलं हे नाथबाबाची कृपा आहे. आजपर्यंत शास्त्रकारांना कळालं नाही नाथबाबांचं रामायण नेमकं कुठं संपलं आणि गावबाचं कुठं सुरू. कुणी दाखवून द्या की हिथं ह्यांचं संपलं हिथं ह्यांनी सुरू केलं. नाथ महाराजांनी इतकीच पावर, तेवढी ताकद त्या गावबाच्या वाणीमध्ये निर्माण झाली. ही संतांनी केलेली कृपा आहे. आणि अशी जर कृपा केली तर सामान्य असणारा गावबा सुद्धा रामायण लिहू शकतो. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुम्ही माझ्यावर कृपा करा आणि तुमच्या चरणावर माझी विनंती. अभंगाच्या दुसऱ्या
गोमटे ते करामाते, गोमटे ते करामाते, गोमटे ते करामाते, गोमटे ते करामाते.
क्या बात. गोमटे
हॅलो.
गोमटे ते करा माझे, गोमटे करा माझे, गोमटे ते करा माझे.
भार होते तू माझी, भार होते तू माझी, भार होते तू माझी, भार होते तू माझी.
टाळी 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 टाळ, जय हो.
भार ओझे तुम्हाची, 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 भार ओझे तुम्हाची. गोमटे माझे, गोमटे ते करा गोमटे करा माझे, गोमटे ते करा माझे.